महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघांचे संपूर्ण महाराष्ट्रात सरकार जगाव अभियान महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाची केंद्रीय कार्यकारिणीची मिटिंग शनिवार रविवार पंचवीस व सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी वासुदेवानंद हॉल कुडाळ सिंधुदुर्ग येथे संपन्न झाली कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित असलेल्या विविध विषयांवर सरकारने नकारात्मक भूमिका घेऊन कंत्राटी कामगारांना न्याय द्यावा अन्यथा महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ महाराष्ट्र राज्यात सरकार जगाव अभियान आयोजित करून न्याय हक्कांच्या करिता आंदोलनात्मक मार्गाचा अवलंब करावा लागेल असा इशारा सरचिटणीस सचिन मेंगाडे यांनी दिला आहे भारतीय मजदूर संघाचे प्रदेश सचिव हरी चव्हाण यांनी दीप प्रज्वलन केले विधानसभेपूर्वी संघर्षासाठी कामगारांनी तयारी सुरू करावी शासन कामगारांसाठी असते कंत्राटी पद्धत बंदची मागणी रास्त असल्याचे ते म्हणाले अनेक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष जिल्हा सचिव जिल्हा संघटन मंत्री व जिल्हा कोषाध्यक्ष उपस्थित होते कृती समितीच्या केंद्रस्थानी कंत्राटी कामगार असावा त्यात राजकारण असता कामाने वीज उद्योगातील कंत्राटी कामगारांना कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार सामाजिक सुरक्षा व लिव्हिंग वेजेस मिळावे भरती प्रक्रियेमध्ये वयात सवलत आरक्षण मिळावे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनानुसार निर्णयाची अंमलबजावणी करावी असे महामंत्री सचिन मेंगाळे यांनी व्यक्त केले ईएसआयसी पीएफ व वीज कंपनी कार्यालयात प्रलंबित तक्रारींबाबत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी मध्ये सरकार जगा अभियान राबवून प्रत्येक जिल्ह्यात कंत्राटी कामगारांचे मेळावे घेऊन संघटन मजबूत करण्याचे आवाहन संघटन मंत्री उमेश आनेराव यांनी केले माननीय ऊर्जा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सूचना दिल्यानंतर देखील महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक वीज कंत्राटी कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी पाच जून पूर्वी कंत्राटी कामगार संघांसोबत मीटिंग न घेतल्यास वीस कंपनीच्या वर्धापना दिवशी सहा जून दोन हजार चोवीस रोजी राज्यभरातील कंत्राटी कामगार काळ्या फिती लावून प्रशासनाचा निषेध व्यक्त करतील अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष निलेश खरात यांनी दिली कार्यक्रमाचे आयोजन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आनंद लाड यांनी केले तर सूत्रसंचालन राहुल बोडके यांनी केले प्रतिनिधी विठ्ठल ममता बादे उरण and press the bell icon. Never miss an update.